हाय, हॅलो, नमस्कार. सर्वजण मजेत ना? मजेतच असायला हवे. चला आणखीन एक नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर तर आज आहे सतरा तारीख आणि सतरा तारीख म्हणजे आज आपल्या दोन हजार पंचवीस मधली पहिली संकट चतुर्थी आहे. तर आज चतुर्थीची आपण छान पूजा करून घेऊ गणपती बाप्पाची आणि आपल्या व्हिडिओला आणखीन सुरुवात करू. चला. तर गणपतीची पूजा मांडते वेळेस मी थोडेसे तांदूळ टाकून घेतले मूर्तीच्या खाली आणि त्यानंतर हळदी कुंकू वगैरे लावून छान असे फुल ठेवून गणपती बाप्पाची पूजा केली आहे. आणि संध्याकाळी मग आपण मोदकाचा नैवेद्य करू गणपती बाप्पांसाठी. तर सोबत सोबत इकडं माझी पण देवपूजा झालेली आहे. तर हे मी फुल ठेवून घेते देवांसाठी. आणि सकाळी सकाळी देवपूजा झाल्याच्या नंतर एकदम फ्रेश असं वातावरण होतंय आणि खूप मस्त वाटतंय, एक पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखं. तर हे आपण स्वामी महाराजांना पिवळं फुलं अर्पण करू आणि इकडं अन्नपूर्णा देवीला पण हे पिवळ्या कलरचं फुल असं अर्पण केलेलं आहे. तर हे बघा माझी देवपूजा. आणि मी आज सकाळी नैवेद्यामध्ये चिक्कू ठेवत आहे. तर ही माझी गणपती बाप्पाची पूजा इथं मी सध्या मांडून घेतली. आणि आता मी मानसीला स्कूलमधून आणायला गेल्याच्या नंतर मी हराळी घेऊन येते आता, आज चतुर्थी असल्यामुळं. त्याच्यानंतर मग माझी अगरबत्ती राहिली होती लावायची, तर मी छान अशी लावून घेते. तर तर ही अशा प्रकारे माझी पूजा पूर्ण संपन्न झालेली आहे. आणि ही स्टँड ज्यांच्या घरी छोटे लेकरं आहेत त्यांच्यासाठी फार उपयोगी आहे, कारण छोट्या लेकरांना जाऊन यामध्ये हात घालता येत नाही लवकर. आणि मला ह्या स्टँडचा खूप खूप उपयोग झालेला आहे. आणि मी रांगोळ काढत होते पण ती माणसे आल्याच्या नंतर नाही ठेवत ती, त्याच्यामुळे मी काही रांगोळ काढली नाही. माझ्याकडे हे असे फुलं आहेत शोचे, एक डुप्लिकेट असल्यासारखं. तर मी त्या फुलांनी असं गोल करून घेतलं पूर्ण त्या छोट्या पाटाला. तर हे स्टँड फार फार उपयोगी होतो ज्यांच्या घरी लहान लेकरं आहेत त्यांनी. तर ही अशी माझी पूजा पूर्ण झालेली आहे. मानसीला जायचं असतं स्कूलला आणि सकाळी सकाळी देवपूजा वगैरे आपले कामं आवरल्याच्या नंतर मी घेतलं स्वयंपाक करायला. तर आज स्वयंपाकामध्ये भेंडीची भाजी आणि चपाती आहे. तर बाहेर काकू होत्या, मानसी मस्त काकूला गप्पा मारत मारत तिचं सुरू असते सकाळी सकाळी.
तर पूजा झाल्याच्या नंतर मी स्वयंपाकाला घेतलं लगेच, कारण मानसीला शाळेत जायचं असतं त्याच्यामुळं.
आणि मी माझा स्वयंपाक करायले, पण त्यांचं काही बोलणं मध्ये ऐकू येत नव्हतं, पण चांगली कुजबूज कुजबूज सुरू होती, काकू असं करू का, काकू तसं करू का. ऐकत ऐकत मी इकडं माझा स्वयंपाक करून घेतला. आणि तिला भेंडीची भाजी जास्त आवडते डब्यामध्ये, त्याच्यामुळं मग मी मस्त असं भेंडीची भाजी चपाती केली. आणि त्याच्यानंतर मग मी तिला स्कूलसाठी आवरायला घेतलं. आणि मग स्वयंपाक करत करतच तिला थोडंसं दूध गरम करून दूध प्यायला दिलं की ती दूध पेत बसते, तोपर्यंत माझे इकडले कामं आवरणं होते तर. आणि मग माझा स्वयंपाक झाल्याच्या नंतर तिला छान असं तिचा युनिफॉर्म वगैरे घातला आणि युनिफॉर्म घालून बॅग भरून डबा वगैरे भरला आणि तिला स्कूलमध्ये काढ जाण्यासाठी तयार केलं. आणि स्कूलमध्ये जाण्यासाठी त्रास मला कधी देत नाही, पण म्हणजे मस्त जाते हसत खेळत आणि तिला आवडतंय पण, आणि रस्त्यानं छान अशा उड्या मारत जाते. तर चला तिला शाळेत जायला आवडतं हे सगळ्यात मोठी गोष्ट. का तर लहान लेकरांना लेकरांमध्येच करमतंय, घरी असं मोठ्या माणसांसोबत नाही म्हणजे तेवढं मन रमत. छोट्या लेकरांमध्ये त्यांना वेळ गेलेलाही कळत नाही, त्याच्यामुळं मी पण तिला कधी घरी ठेवून घेत नाही. शाळा आहे ना, हां जा चला चला म्हणलं की चलत राहते. आणि तिला जरा मोबाईलपासून मी दूर ठेवते, त्याच्यामुळं मग मी अशा थोड्याशा सकाळी सकाळी गप्पा वगैरे इकडं तिकडं मारू दिल्या ना मग ती मोबाईल बघत नाही. आणि तिला जर मग मी हे करते कर म्हणलं की मग ती चांगला मस्त असा मोबाईल बघत बसते. त्याच्यामुळं होईल तेवढं मग मी मोबाईलच्या बाबतीमध्ये जरा काळजी घेऊनच हे करते. तर हे अशा प्रकारे मग माझा डब्बा बनवणं झालेला आहे. आणि डब्बा बनवणं झाला की मग मी तिला स्कूलमध्ये नेऊन सोडलं. आणि सगळ्यात एक मोठी गोष्ट म्हणजे तिनं दिलेला पूर्ण डब्बा शाळेमध्ये फिनिश करून येते, त्याच्यामुळं मला काही म्हणजे स्वयंपाक करायला पण काही वाटत नाही. मी तिला असं बनवून देते तिच्या तिच्यापुरतं पोळी भाजी. सायकल आहे ना तुला वरी छोटी, पडल ती खाली, नको हात लावू बाळा. बरं आपण करू कॅरियर आणू सायकलला. नाही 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 मत भागो. अरे तर दादाला का तसं करायलीस बाय? व्यवस्थित गाडी यायला समोरून बघ.